नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त bailgada Premi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलो मित्रांनो. ती म्हणजे ती अपडेट म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरबद्दलची अपडेट मित्रांनो. तर काल महाराष्ट्रातले सर्वात मोठे पारंपरिक हिंदकेसरी मैदान पार पडले, ते म्हणजे पुसेगावचे मैदान. तर मित्रांनो, या मैदानात काल नक्की काय घडले फायनल? तर मित्रांनो, कालच्या मैदानात फायनलचा फेरा सुटून आला आणि सगळ्यांना असेच वाटले की आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासुर आणि गोटच्या सर्जा यांनी काल या पुसेगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मान पटकवला मित्रांनो. पण काही क्षणानंतर जेव्हा पंचांनी निकाल चेक केला आणि त्यानंतर कळले की आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासुर आणि गोटच्या सर्जा यांची गाडी लॉबी टच आहे मित्रांनो. त्यामुळे बकासुर आणि गोटच्या सर्जा यांना दहाव्या क्रमांकाचा निकाल देण्यात आला मित्रांनो. बरं, तर मित्रांनो, बऱ्याच जणांना हा प्रश्न होता की जर गाडी तास पलटी असली तर गाडीतना निकाल नाही, पण लॉबी टचला निकाल असतो. पण मित्रांनो, पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात हा जुना नियम आहे मित्रांनो, तो म्हणजे लॉबी टच. लॉबी टचला या मैदानात निकाल नसतो. हा पूर्वीपासूनचा नियम आहे मित्रांनो आणि तो आता चालत आला आहे मित्रांनो. त्यामुळे बकासुर आणि गोटचा सर्जा यांना प्रोत्साहनपर बक्षीस म्हणजे दहाव्या क्रमांकाचा गुलाल देण्यात आला. तर मित्रांनो, कालचे पुसेगावचे मानाचे हिंदकेसरी मैदान पारदर्शक व रीतसरपणे पार पडले. त्यानंतर आता सर्वांना हा प्रश्न पडला असेल की आता पुसेगावचे मैदान पार पडले, त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासुर आता नेमका कोणत्या मैदानात पडणार? तर मित्रांनो, बकासुर हा येत्या एक जानेवारीला आयोजित स्वर्गवासी तुकाराम बाबू यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्यदिव्य मुळशी केसरी हे मैदान आयोजित करण्यात आले आहे. मैदान हे ओपनचे असून मैदानाचे ठिकाण हे भुक्कुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी हे मैदान पार पडणार आहे. तर या मैदानात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे तब्बल अडीच लाख रुपये इतके मित्रांनो. आणि या मैदानात प्रत्येक फायनलला पात्र असलेल्या गाडीच्या गाडी ड्रायव्हरला एक गदा देण्यात येणार आहे. त्यामुळे या मैदानात बरेच टॉपचे नामांकित नंदी आपल्याला पडताना पाहायला मिळणार आहे. त्याच टॉपच्या नामांकित नंदी एक नंदी तो म्हणजे आपला स्वतः लाडका बकासूरसुद्धा या मैदानात येणार आहे, हे शंभर टक्के फिक्स आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कालच्या या हिंदकेसरी मैदानात ज्याही गाड्या फायनलला पात्र होत्या व फायनलचा गुलाल पटकवला त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व घोटचा सर्जा आणि बकासूर यांची गाडी काल गटाला, सेमीला व फायनलला कशा प्रकारे पळाली, तुम्हाला यावर काय वाटते, तुमचे मत मला कमेंटमध्ये कळवा. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.